सणासुदीच्या दिवसांना आत्ता कुठे सुरुवात झाली आहे. आता यानंतर दिवाळीपर्यंत सणांची रेलचेल अशीच सुरू राहील. त्यामुळे लगेचच वेगवेगळे दागिने खरेदी करणं, कपडे खरेदी करणं याची घाईगडबड सुरू झाली असेलच. अर्थात या सगळ्यांबरोबर तुम्हाला गरज असते ती योग्य अशा फुटवेअरची, म्हणजे चपलांची. पण पारंपरिक कपड्यांवरती पारंपरिक चपलाच पाहिजेत. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत कोल्हापुरी चपला. चला पाहूया.
हाय, मी मृण्मयी अवचट. कोल्हापुरी चपला आपल्या सगळ्यांनाच आवडतात, पण त्या त्याच त्या वाटू शकतात. त्याला वेगळा कंटेम्पररी आणि थोडासा ड्रेसी लुक दिलेला मला कोल्हापुरी चपला मिळाला आसई या ब्रँडनी बनवलेल्या. हँडमेड कोल्हापुरी चपला आहेत, कोल्हापूरमध्ये खुद्द बनलेल्या आहेत. याला त्यांनी थोडा मॉडर्न लुकही दिला आहे, थोडं यंग वाटावं, थोडं ट्रेंडी वाटावं. तुम्ही बघू शकता कोल्हापुरी चपलांना त्यांनी अशी एम्बलिशमेंट्स दिली आहेत. हे त्यांनी असे मेटलचे ब्रुचेस लावले आहेत ह्याला, आणि याचे जे कट्स असतात याला त्यांनी जरा वेगळा फॉर्म दिला आहे, थोडा त्याला डिझायनर लुक दिला आहे. हा जो टिपिकल कोल्हापुरी चपलांचा जो रेग्युलर शेप असतो त्याच्यावर त्यांनी हे कुंदन आणि मोत्यांची अशी त्यांनी ही ॲडिशनल एम्बलिशमेंट केली आहे. हे त्यांनी याला थोडा फॉर्मल ड्रेसी लुक द्यायला, थोडा हेवी लुक द्यायला हे केलेले ॲडिशन्स आहेत. तसंच हा साधा कोल्हापुरी चपलांना त्यांनी दिलेला हा एक वेगळा प्रकार, असा एका बाजूनी हे सिमेट्रिकल त्यांनी केलं आहे, हे तुम्ही बघू शकता. हे मेटल, कुंदन, खडे हे सगळं वेगवेगळं लावून त्यांना सजवलेलं आपल्याला दिसतंय. या वेगळ्या रंगाच्या आहेत, याला आपण बघू शकतो. या सॉफ्ट आहेत थोड्या. याला हे सेंटरला त्यांनी असे हे ब्रुचेस दिले मोती आणि खडे वापरून. याला त्यांनी हे असं चौकन ब्रूच दिलाय. याची साधारण रेंज बाराशे पासून सुरुवात होते आणि ज्याच्यावरती जसं एम्बलिशमेंट लावलं आहे, जसं काम केलं आहे त्याप्रमाणे ती वाढते. साधारण पंधराशे रुपयापर्यंत जाते. खूपदा आपण हेवी साडी घालतो तेव्हा त्याच्याबरोबर कुठल्या चपला घालावा हा आपल्याला प्रश्न असतो. अशा वेळेला तुम्ही या अशा ड्रेसी कोल्हापुरी चपला घालू शकता. अतिशय पारंपरिक लेदर चपलांचा हा प्रकार आहे, पण त्याला त्यांनी थोडंसं एथनिक करायला, थोडंसं रिच करायला हे जे ॲडिशनल्स केले आहेत, ज्याचे थोडेफार त्यांनी कट्स इकडे तिकडे केले आहेत, हा खूप इंटरेस्टिंग प्रकार वाटतोय. तुम्ही एथनिक वेअर घालत असाल आणि कोल्हापुरी चपला तुम्ही प्रिफर करत असाल तर अशा प्रकारच्या या फ्लॅट चपला तुम्ही नक्की ॲड करू शकता तुमच्या वॉर्डरोबमध्ये. या हँडमेड आहेत, प्युअर लेदरच्या आहेत. कोल्हापुरी चपलांचा कम्फर्ट आपल्याला माहिती आहे, त्या फ्लॅट असतात, त्यामुळे बरेच जण जे फ्लॅट्स घालतात त्यांना कोल्हापुरी चपला खूप आवडतात.
तुमच्या अशा फ्लॅट्समध्ये, अशा चपलांच्या कलेक्शनमध्ये या कोल्हापुरी चपलांचं ॲडिशन तुम्ही नक्कीच करू शकता.